चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण चर्चा करणार आहोत पुन्हा एकदा संतोष देशमुख खून प्रकरणाबाबत. साधारणपणे चाळीस बेचाळीस दिवसांपूर्वी महाराष्ट्रातल्या जनतेने प्रचंड बहुमताने devendrafadnavis यांचं सरकार निवडून दिलं. हे सरकार किती कुचकामी आणि ढोंगी आहे हे गेल्या चाळीस दिवसात पहिल्या कसोटीतच सिद्ध झालेलं आहे. संतोष देशमुखांचं खून प्रकरण ही कसोटी होती आणि फडणवीस सरकार जर प्रामाणिक असतं तर केवळ त्यांनी गुन्हेगारांना पकडलं नसतं, तर गुन्हेगारांचा टोळीचा जो नायक आहे, जो सूत्रधार आहे, त्यालाही अटक केली असती, त्याला योग्य गुन्ह्यात अडकवलं असतं आणि त्याला सरकार बाहेर काढलं असतं. पण तसं काहीच झालेलं नाहीये. गुन्हे करणारे हात जे आहेत त्यांना मोका लावण्यात आलेला आहे, पण या टोळीचा उपकर्णधार आणि कर्णधार यांना काहीही झालेलं नाहीये. थोडक्यात वाल्मिक कराडवर अजून खंडणीचाच गुन्हा आहे, त्याच्यावर संतोष देशमुख यांच्या खुनाचा गुन्हा सुद्धा अजून दाखल झालेला नाहीये. लक्षात घ्या, आणखी दोन दिवसांनी वाल्मिक कराडची पोलीस कोठडी संपणार आहे, पोलीस कोठडीची मुदत संपणार आहे. जेव्हा पोलीस त्याला न्यायालयात उभं करतील तेव्हा ते काय सांगणार आहेत हा खरा प्रश्न आहे. त्याच्यावर खुनाचा गुन्हा अजून का दाखल झालेला नाहीये, त्याच्यावर मकोका का लावण्यात आलेला नाही, या प्रश्नांची उत्तरं अजून मिळालेली नाही आहेत. जर मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या मनात असतं, उप उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यामध्ये किंचितही संवेदनशीलता असती तर त्यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाचे अश्रू खऱ्या अर्थाने पुसले असते, त्यांना थोडासा दिलासा दिला असता. पण या कुटुंबाची तडफड अजून चालूच आहे. संतोष देशमुखांची छोटी मुलगी असं म्हणते की काय होतंय या तपासामध्ये हेच आम्हाला पोलीस सांगत नाहीयेत. पोलिसांनी जे पीडित आहे, ज्यांच्या घरामध्ये हे सगळं घडलेलं आहे, ज्यांना हा प्रचंड मोठा खुनाचा धक्का बसलेला आहे, त्यांना माहिती द्यावी, त्यांना दिलासा द्यावा, त्यांच्या बाजूने उभं राहावं अशी अपेक्षा असते.
संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला पोलिसांनी असा आधार दिलेला दिसत नाहीये. तपासाच्या प्रगतीविषयी पोलीस मीडियाला तर सांगतच नाहीये. एरवी पोलीस मीडिया ब्रीफिंग करत असतात, छोटा छोटा गुन्हा शोधला तरी किती मोठं कर्तृत्व गाजवलं असं म्हणून ते मी पत्रकारांना माहिती पुरवत असतात. उंदीर मारला तरी वाघ मारला असा त्यांचा आवेश असतो. पण या तपासामध्ये एस आय टी असेल, सी आय डी असेल, पोलीस महासंचालक असतील, एक शब्दही उच्चारत नाही आहेत. किंबहुना त्यांना त्यांच्या बॉसेसकडून म्हणजे राजकीय बॉसेसकडून तसा आदेश असावा. आज काय झालं बघा, आज संतोष देशमुखांच्या मस्साजोग गावातल्या गावकऱ्यांनी पुन्हा एकदा आंदोलन केलं, पुन्हा एकदा आंदोलन केलं. मागे त्यांनी जलसमर्पण आंदोलन केलं असतं होतं, तेव्हा पोलिसांनी त्यांना दहा दिवसाची मुदत दिली होती की दहा दिवसाच्या मुदतीमध्ये आम्ही तपास करू, आम्ही गुन्हेगारांना शोधू असं सांगितलं होतं. पण आज त्यांनी पुन्हा आंदोलन केलं आणि या आंदोलनामध्ये पुढाकार होता संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांचा. आपण मोबाईल टॉवरवर चढणार आणि आंदोलन करणार असं त्यांनी जाहीर केलं होतं. मोबाईल टॉवरवर चढणार असं म्हटल्यावर पोलिसांनी मोबाईल टॉवरभोवती बंदोबस्त लावला. मग संतोष देशमुख गनिमी काव्याने पाण्याच्या टाकीवर चढले. संतोष देशमुख नाही, माफ करा, धनंजय देशमुख पाण्याच्या टाकीवर चढले आणि संतोष देशमुखांची मुलगी वैष्णवी ही सुद्धा पाण्याच्या टाकीवर चढली. मोठ्या मिनतवारीने मनोज जरांगे पाटील गावात आले, त्यांनी विनंती केली, हे सगळे खाली उतरले. पण त्यांचं गाऱ्हाणं एकच होतं की पोलीस तपास नीट चाललेला नाहीये. या आंदोलनामध्ये गावातल्या महिला मोठ्या प्रमाणावर सहभागी झाल्या. या महिलांनी आपला राग एसपींच्या अंगावर बांगड्या फेकून काढला. आता बांगड्या फेकणं योग्य की अयोग्य हा वेगळा मुद्दा आहे, पण राग व्यक्त करण्याचा तो एक मार्ग आहे आपण असं म्हणूया. याचं कारण बांगड्या हे जर अबलेचं प्रतीक आहे आणि म्हणून पुरुषांना म्हणतात बांगड्या भरल्यास क्या, तर स्त्री ही आता अबला राहिलेली नाहीये लक्षात घेतलं पाहिजे. बांगड्या फेकण्याचं आंदोलन कुणीही करता कामा नये आजच्या काळात, हे लक्षात घेतलं पाहिजे. पण आपण मस्साजोगच्या महिलांचा राग लक्षात घेतला पाहिजे आणि त्या प्रतीकाकडे जरा दुर्लक्ष केलं पाहिजे. त्यांनी एस पीच्या अंगावर अंगावर बांगड्या फेकून आपला राग व्यक्त केला हे लक्षात घ्या. आरोप हा होतोय की कनिष्ठ स्तरातल्या आरोपींना जे हात आहेत त्यांना मकोका लावण्यात आला, त्यांना मोक्का लावण्यात आला. मकोका म्हणजे काय तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. मकोका हा संघटित गुन्हेगारीच्या विरोधातला महाराष्ट्रातला कायदा आहे. महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे नव्याण्णव साली हा कायदा पास केलेला आहे आणि संघटित गुन्हेगारी टोळ्यांना तो लावला जातो आणि त्यामध्ये जामीन मिळणं किमान सहा महिने तरी कठीण होऊन जातं. हा कठोर कायदा आहे. जसा टाडा होता, पोटा होता, तसाच हा मकोका हा महाराष्ट्रापुरता कठोर कायदा आहे, हे लक्षात घ्या. काय केलंय सरकारने? खुनाच्या केसमध्ये संतोष देशमुख यांच्या खुनाच्या प्रकरणामध्ये ज्यांना पकडला आजवर, म्हणजे प्रमुख आरोपी सुदर्शन घुले, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी आणि विष्णू कराड, माफ करा, वाल्मिक कराड यांचा सहकारी विष्णू साठे, जयराम घुले, महेश केदार, प्रतीक घुले, सिद्धार्थ सोनावणे, सुनील सांगळे आणि अजूनही फरार असलेला कृष्णा आंधळे यांना मकोका लावण्यात आला, यांना मोका लावण्यात आला. त्यामुळे यातल्या एकालाही आता सहजासहजी बेल मिळणार नाही, हे लक्षात घ्या. पण इथेच तर गोची आहे. जर या आरोपींना मकोका लावण्यात आला तर यांचा जो आका आहे, यांचा जो बॉस आहे, यांचा टोळीचा जो नायक आहे किंवा उपनायक आहे असं म्हणा, नायक जर धनंजय मुंडे असतील तर हा वाल्मिक कराड उपनायक म्हटलं पाहिजे, त्याला का नाही मकोका लावण्यात आला हा प्रश्न विचारला जातोय. हा प्रश्न सुप्रिया सुळेंपासून अनेक राजकीय नेत्यांनी विचारलेला आहे. या प्रकरणामध्ये शोधकार्य करणाऱ्या कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी तर वाल्मिक कराडला सरकारचा जावईच म्हटलेला आहे. मुळामध्ये असाही आरोप होतोय की या सगळ्यांना आठ जणांना जे खुनामध्ये प्रत्यक्ष सामील आहे असा आरोप केला जातोय, असा संशय आहे, असे पुरावे आहेत, यांनीच खून केला याचे आणि सूत्रधार वाल्मिक कराड आहे याचे, यांना गुन्ह्यात अडकवायचं आणि वाल्मिक कराडला मोकळं ठेवायचं. म्हणून वाल्मिक कराडवर बघा खून झाला नऊ तारखेला, पहिला एफ आय आर नऊ तारखेला फाईल करण्यात आला, दहा तारखेला additional F I R file करता करण्यात आला आणि वाल्मिक कराड ज्या खंडणीच्या प्रकरणाखाली तुरुंगात आहे, आता सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे, तो अकरा तारखेला फाईल करण्यात आलेला आहे खंडणीचा एफ आय आर. खरं तर आज खासदार बजरंगप्पा सोनावणे यांनी आरोप केलेला आहे आणि पोलिसांवर आरोप केलेला आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये, या सगळ्या माफियागिरीमध्ये पोलीस सुद्धा सामील आहेत असा त्यांचा आरोप आहे. का आरोप आहे आपण लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे संशय हा व्यक्त केला जातोय की बारा तारखे अकरा तारखेला वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि तो एकतीस तारखेला एकतीस डिसेंबरला शरण आला. अकरा ते एकतीस डिसेंबर तो फरार होता. त्याला शोधण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला की नाही याविषयी शंका आहे, कारण अनेक दिवस तो फेसबुकवर आपले मध्य प्रदेशातले प्रदेशातले फोटो पोस्ट करत होता, हे लक्षात घ्या. त्याच्यावर खंडणीचा गुन्हा नंतर का दाखल करण्यात आला, ही पश्चात बुद्धी आहे की हे चातुर्य आहे, यावर चर्चा आहे. कारण त्याला खंडणीमध्ये अडकवायचं, खंडणीमध्ये कमी शिक्षा आहे आणि खुनाच्या गुन्ह्यामध्ये जास्त आहे, हे काय मी तुम्हाला सांगायला नको. त्याला खंडणीमध्ये अडकवायचं आणि खुनाच्या गुन्ह्यापासून लांब ठेवायचं, असा हा सगळा प्लॅन आहे, असं हे सगळं कारस्थान आहे असं म्हटलं जात आहे. म्हणजे ज्यांच्यावर मकोका लावण्यात आला त्या आठ जणांना शिक्षा होईल, वाल्मिक कराडला थोडीशी शिक्षा होईल आणि धनंजय मुंडे मोकळे राहतील. माझं तर पहिल्यापासून म्हणणं आहे की धनंजय मुंडे यांना या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड बरोबर खुनाच्या प्रकरणामध्ये आणि खंडणीच्या प्रकरणामध्ये सह आरोपी केलं पाहिजे. जो विष्णू साठे आहे तो दोन्ही प्रकरणामध्ये आहे, तो खंडणीच्या प्रकरणात सुद्धा आहे आणि खुनाच्या प्रकरणात सुद्धा आहे. अजून वाल्मिक कराडला खुनाच्या प्रकरणात अडकवलेलं नाहीये, त्याच्यावर खुनाच्या प्रकरणात गुन्हा दाखल केलेला नाहीये. जर त्याची पोलीस कस्टडी जेव्हा संपेल आता पंधरा तारखेला, तोपर्यंत त्याला खुनाच्या प्रकरणात अडकवण्यात आलं नाही, तो गुन्हा त्याच्यावर ठेवण्यात आला नाही, तर काय होणार हा खरा प्रश्न आहे. आता तर संतोष देशमुख यांच्या पत्नीने वाल्मिक कराड संतोष देशमुखांना खुनाआधी धमक्या देत होता असं म्हटलंय, त्यामुळे पोलिसांना एक जबानी मिळालेली आहे. या जबानीच्या आधारे पोलीस काय करतात हे महत्त्वाचं आहे. पण या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी किती हलगर्जीपणा केलाय बघा. खासदार बजरंग सोनावणे यांच्या म्हणण्यानुसार, बजरंगप्पा सोनावणे काय म्हणतात बघा, मुळात या पवनचक्की कंपनीकडे, आवादा कंपनीकडे खंडणी मागितली गेली ही त्यांच्या सुनील शिंदे या अधिकाऱ्याकडे. या सुनील शिंदेचं अपहरण करण्यात आलं खंडणी मागून, हे अपहरण झालं आणि त्याचा एफ आय आर नोंदला गेला पंचवीस मे दोन हजार चोवीसला. त्याच्यानंतर एफ आय आर झाला. या एफ आय आरमध्ये एक रमेश घुले नावाच्या माणसाचं नाव आहे आरोपी म्हणून आणि दुसरा आरोपी अनोळखी आहे. हा अनोळखी आरोपी कोण आहे अशी विचारणा खासदार सोनावणे यांनी केलेली आहे.
त्यानंतर हे प्रकरण विसरलं गेलं, पोलीस विसरले, पोलिसांनी पुढे फारसा तपास केला नाही. त्यानंतर पुन्हा खंडणी मागण्यात आली एकोणतीस नोव्हेंबर चोवीसला. लक्षात घ्या, नऊ डिसेंबरला खून झालाय संतोषचा, संतोष देशमुखचा. एकोणतीस नोव्हेंबर चोवीसला पुन्हा खंडणी मागण्यात आली आणि ती खंडणी मिळाली नाही म्हणून या कंपनीची पवनचक्की जिथे आहे तिथे जाऊन तो जो सिक्युरिटी गार्ड होता, ज्याने ॲट्रॉसिटीची तक्रार नोंदवलेली आहे, कारण तो दलित आहे, त्याने त्या ॲट्रॉसिटीचं काय झालं अजून माहीत नाही आहे. ही दमदाटी जी झाली ती सहा डिसेंबरला झाली. या सिक्युरिटी गार्डची बाजू घेतली म्हणून संतोष देशमुख जे सरपंच आहेत हे या सगळ्या चित्रामध्ये आले, त्यांना दमदाटी करण्यात आली. तिथे हे जे वाल्मिक कराडांचे जे पंटर जे सगळे आहेत, जे बदमाश ज्यांच्यावर मकोका लावण्यात आला आहे त्याच्यापैकी काही जण आणि संतोष देशमुख यांच्यामध्ये धक्काबुक्की झाली. आणि नंतर नऊ डिसेंबरला दुपारी तीन वाजता संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं. त्यावेळेला विष्णू साठे हे संतोष देशमुखांच्या भावाला, जो पोलीस स्टेशनमध्ये बसला होता तक्रार नोंदवायला आणि पोलिसांना सांगत होता माझ्या भावाला वाचवा, पोलिसांनी काहीही केलं नाही, तक्रार नोंदवून घेतली नाही. फक्त विष्णू साठे त्यांना सांगत होते तुझा भाऊ दोन मिनिटात येईल, तीन मिनिटात येईल, चार मिनिटात येईल. जो भाऊ आला नाही, शेवटी ज्याचा मृतदेह मिळाला आणि पोलिसांना कळवण्यात आलं. म्हणजे खासदार सोनावणे जे म्हणतायत त्यांचं म्हणणं बरोबर आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये खंडणीपासून खुनापर्यंत पोलिसांना सह आरोपी करायला पाहिजे. खरं तर या सर्व पोलीस अधिकाऱ्यांवर मकोका लावायला पाहिजे, कारण संघटित गुन्हेगारीच्या या प्रयत्नामध्ये हे पोलीस अधिकारी सामील झालेले आहेत. नुसती बदली करून भागणार नाही, नुसती निलंबनाची कारवाई करून भागणार नाही, हे सामील झालेले आहेत. लक्षात घ्या पोलीस. हे भयंकर प्रकरण आहे. आणि मी जे मगाशी म्हटलं की धनंजय मुंडेंना सह आरोपी करायला पाहिजे, कारण खंडणीचं प्रकरण जे आहे, खंडणीच्या प्रकरणाची चर्चा, खंडणीची चर्चा त्यांच्या घरी झाली असेल तर त्यांना सह आरोपी करण्याशिवाय पर्याय नाहीये. पण हे काहीही होत नाहीये. म्हणजे पोलिसांनी कोर्टात असं सांगितलं की हे जे खंडणीचं प्रकरण आहे तो संतोष देशमुख यांच्या खुनाच्या केसचा पाया आहे. जर खंडणीचं प्रकरण हे खुनाच्या केसचा पाया असेल तर मग वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा नोंदवल्यावर, खंडणीचा आरोप नोंदवल्यावर खुनाचा आरोप का नोंदवला नाही, हा प्रश्न आहे. पोलिसांचं काय म्हणणं आहे? पोलीस मीडियाला काहीच सांगत नाही, हे लक्षात घ्या, काहीही सांगत नाहीयेत. मीडिया आपले अंदाज बांधतंय, पोलीस सूत्रांची सूत्रांकडून माहिती घेतंय मीडिया आणि वाचकांपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत ही माहिती पुरवतोय.
मुद्दा असा आहे की जर वाल्मिक कराडांविरुद्ध पुरेसा पुरावा नाही खुनाचा गुन्हा ठेवण्यासाठी असं पोलिसांचं म्हणणं असेल तर ते हास्यास्पद आहे. मकोका लावण्यासाठी पुरेसा पुरावा नाही असंही पोलिसांचं म्हणणं असेल तर तेही हास्यास्पद आहे. वाल्मिक कराडवर अनेक गुन्हे आहेत परळीमध्ये, दहाच्या वर एफ आय आर्स आहेत. आता एक गोष्ट आहे, या एफ आय आरमध्ये पोलिसांनी पुढची कारवाई केलेली नाही, त्यामुळे न्यायालयात या केसेस टिकणार की नाही हा खरा प्रश्न आहे. पण वाल्मिक कराडचा मकोका लावलेल्या आठ आरोपींशी जो संबंध आहे तो तर पोलिसांना एस्टॅब्लिश करता येऊ शकतो. मग पोलीस तो का करत नाही आहेत? ही पोलीस कुठच्या तरी आदेशाची वाट बघतायत. मला एकच प्रश्न विचारायचा तुम्हाला, देवेंद्र फडणवीस यांनी भीमा कोरेगावची केस उभी केली, एक बोगस केस. मी पहिल्यापासून सांगतो ही बोगस केस आहे, तुम्हाला माहिती आहे, एल्गार परिषद केस म्हणून जी ओळखली जाते किंवा भीमे भीमा कोरेगावची केस. सोळा जण तुरुंगात होते, आज अजूनही चार जण आहेत, इतरांना आता सहा वर्षानंतर बेल मिळालेला आहे. स्टॅन स्वामी जे होते, जे फादर होते, धर्मगुरू होते, तुरुंगातल्या अव्यवस्थेमुळे किंवा छळामुळे म्हणा त्यांचा मृत्यू झाला. वरवरा राव होते, त्यांना बेल मिळालेला आहे, तेही वृद्धावस्थेत होते, त्यांचीही काळजी घेतली गेली नाही. आणि या एल्ग एल्गार परिषद परिषदेतल्या परिषद केसमधल्या आरोपींनी पंतप्रधानांच्या खुनाचा प्रयत्न केला किंवा प्लॉट रचला, कारस्थान रचलं असा आरोप करण्यात आला. पुणे पोलिसांनीच हे सगळं शोधून काढलं होतं. फडणवीस पहिल्यांदा मुख्यमंत्री असताना चौदा ते एकोणीस मध्ये, आणि फडणवीसांनी मोठ्या गमजा मारल्या होत्या. म्हणजे तुम्ही खोट्या केसमध्ये कार्यकर्त्यांना गुंतवू शकता, ही केस पुढे न चालवता. जर ही केस एवढी महत्वाची होती, पंतप्रधानांच्या खुनाचा केट के कट होता, तर सहा वर्षात तुम्ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात हिअरिंग करून ती संपू शकत नाही. जर हे आरोपी गुन्हेगार असतील, दोषी असतील, तर त्यांना शिक्षा देत नाही. कारण या कार्यकर्त्यांचं हॅरॅसमेंट करण्यासाठी, त्यांचा छळ करण्यासाठी फडणवीसांनी ही केस उभी केली आणि पोलिसांना तसे आदेश दिले. त्या तुलनेमध्ये संतोष देशमुखचं प्रकरण तर शंभर टक्के खरं आहे, तरी सुद्धा फडणवीस वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करतायत. आणि मी दोष फडणवीसांना देतोय कारण मुख्यमंत्री म्हणून त्यांचा अधिकार आहे, ते झटकू शकत नाहीत, ते अजित पवारवर टाकू शकत नाहीत. अजित पवारकडून माझी काही अपेक्षा नाही, कारण अजित पवार हा संवेदना शून्य माणूस आहे.
गुन्हेगारांना, अशा प्रकारच्या राजकीय गुन्हेगारी करणाऱ्या नेत्यांना त्यांनी नेहमी पाठबळ पाठबळ दिलेलं आहे. पण मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांची ही जबाब जबाबदारी आहे ना, पण त्यांच्याकडूनही अपेक्षा करता येत नाही. कारण तुम्ही बघितलं गेल्या अडीच वर्षाच्या काळात पुणे असेल, पुण्याची कोयता गँग असेल, नागपूरमधली गुन्हेगारी असेल, वाढलेलीच आहे. गृहमंत्री म्हणून फडणवीस सपशेल फेल झालेले आहेत हे लक्षात घ्या. मुळामध्ये पोलिसांचा तपास नीट चाललेला नाही असं संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. अजिबात नीट चाललेलं आहे, बघा चाललेलं नाही. बघा आता एक महत्त्वाचा आरोपी आहे जो अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी सुद्धा होता, विष्णू चाटे. हा विष्णू चाटे खुनाच्या प्रकरणात आरोपी आहे. जेव्हा संतोष देशमुखचं अपहरण झालं आणि त्याला अमानुष मारहाण अनेक तास करत होते, तेव्हा विष्णू चाटे आरोपींच्या संपर्कात होता, पोलिसांच्या संपर्कात होता आणि संतोष देशमुखना सोडवून त्यांना पोलीस स्टेशनला आणलं जाईल असं सांगत होता. या विष्णू चाटेचा मोबाईल फोनही पोलिसांना सापडलेला नाहीये. करतात काय पोलीस? या मोबाईल फोन फोनवरून विष्णू साठेने खंडणी आणि खुनाच्या प्रकरणात वाल्मिक कराडांना फोन केल्याचा आरोप होतो होत आहे. म्हणूनच हा मोबाईल गायब करण्यात आला का? आणखी एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातोय की एकतीस डिसेंबर पर्यंत, म्हणजे नऊ डिसेंबर ते एकतीस डिसेंबर किती दिवस झाले तुम्ही मोजा. या काळामध्ये जवळजवळ बावीस दिवस जे पुरावे होते ते नष्ट करण्यासाठी प्रयत्न केले का आरोपींनी? हा खरा मुद्दा आहे. आणि आरोपींना राजकीय आशीर्वाद असेल, समजा धनंजय मुंडेंचा आशीर्वाद असेल, तर आरोपी बिनदिक्कतपणे हा प्रयत्न करणार, म्हणून हा मोबाईल सापडत नाहीये का? हा प्रश्न विचारण्यासारखा आहे. आतापर्यंत आरोपींनी पुरावे नष्ट केले आहेत का? जो दुसरा एफ आय आर आहे दहा डिसेंबरचा, त्यामध्ये पहिल्या एफ आय आरमध्ये सुदर्शन घुले यांचंच नाव आहे. दुसऱ्या एफ आय आरमध्ये या आठ आरोपीतल्या अनेकांची नावं धनंजय देशमुख यांनी घेतलेली आहे. आणि कुणाच्या हातामध्ये काय शस्त्र होतं, कुणाच्या हातामध्ये कोयता होता, कुणाच्या हातामध्ये लोखंडी सळी होती, हे सगळं त्या एफ आय आरमध्ये लिहिलेलं आहे. ही जी हत्यारं आहेत ती जप्त करण्यात, ती शोधून काढण्यात तरी पोलिसांना खरोखरच यश आलंय का, हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण बचाव पक्ष जो आहे, आरोपींचे जे वकील आहेत ते न्यायालयात वारंवार हा मुद्दा उपस्थित करत आहेत की ही जी हत्यारं आहेत ही हत्यारं मिळवण्यात पोलिसांना यश आलंय का?
जी हत्यारं आहेत ती मिळालीच नाहीत, खुनासाठी वापरलेली हत्यारं, तर केस कमकुवत होते हे सांगायला माझी गरज नाही किंवा कोणत्या वकिलाचीही गरज नाही. ही साधी हे साधं जनरल नॉलेज आहे, हे लक्षात घ्या. पोलिसांनी हे केलं आहे का, हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. अठरा डिसेंबरला हा विष्णू साठे पोलिसांच्या ताब्यात आला, म्हणजे त्याला अटक करण्यात आली असं पोलीस सांगतायत. तो शरण आला असं तरी अजून सांगितलेलं नाही, त्याला अटक करण्यात आली. त्यानंतर तीन चार वेळा त्याची पोलीस कस्टडी वाढवण्यात आली. आता त्याची पोलीस कस्टडी संपलेली आहे, पण आता त्याच्या त्या त्याच्याकडून खुनाच्या प्रकरणाची माहिती मिळावी मिळवायची आहे असं सांगून पोलिसांनी पोलीस कस्टडी वाढवून घेतलेली आहे दोन दिवस. न्यायालयाने पोलिसांना फैलावर घेतलेलं आहे की किती वेळा तुम्ही अशा प्रकारे कस्टडी वाढवून मागणार आहात, म्हणून आज केवळ दोन दिवसांची वाढ दिलेली आहे. पोलिसांना तपास नीट करता येत नाही एस आय टीला, याचंच हे उदाहरण आहे, लक्षात घ्या. आणि पोलीस जर सामील असतील पहिल्यापासून या गुन्हेगारी टोळीमध्ये तर ते सी आय डीला, एस आय टीला मनापासून मदत करतील अशी शक्यता नाही. त्यामुळे मला असं वाटतं मकोका लावलाय तुम्ही आठ जणांवर, त्याबरोबर वाल्मिक कराडवर सुद्धा मकोका लावला पाहिजे, त्याच्यावर खुनाचा गुन्हा ताबडतोबीने दाखल केला पाहिजे आणि जे संबंधित पोलीस अधिकारी आहेत त्यांना सुद्धा मकोका लावला पाहिजे. पोलिसांच्या संगनमतानेच हे सगळं घडतं आहे. पवनचक्कीचा जो पवनचक्कीचं जे प्रकरण आहे त्यामधला जो माफिया आहे तो सुद्धा पोलीस आणि सरकारी अधिकारी यांच्या संगनमतानेच काम करतोय, लक्षात घ्या. वाल्मिक कराडला सरकार वाचवते की नाही हे येत्या दोन दिवसात स्पष्ट होईल. पंधरा डिसेंबरला त्याची पहिली पोलीस कस्टडी संपणार आहे. त्यावेळेला पोलिसांनी नवा पुरावा सादर केला नाही किंवा त्याच्यावर खुनाचा आरोप ठेवला नाही तर त्याला न्यायालयीन कोठडी मिळू शकते आणि त्यानंतर तो जामिनासाठी सुद्धा अर्ज करू शकतो, हे लक्षात घ्या. आणि त्याला जर जामीन मिळाला तर हे प्रकरण पोलिसांच्या हातून निघून जाईल, हेही आपण लक्षात ठेवलं पाहिजे. इतर आठ आरोपींना मकोका लावला वगैरे ठीक आहे, पण वाल्मिक कराड सुटणं याचा अर्थ धनंजय मुंडे सुद्धा सुटणं आहे. धनंजय मुंडेंना सुद्धा मोकळीक मिळणार आहे. ते बाहेर राहून साक्षीदारावर दबाव आणू शकतात वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे, आणि मग संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळण्याची शक्यता जवळजवळ संपून जाईल. आणि सरकार मला असं वाटतं त्याचीच वाट बघते.
पोलीस असो, मला एक गोष्ट कळत नाही, सुप्रिया सुळे पोलिसांवर आमचा विश्वास आहे, पोलीस अधिकाऱ्यांना आमचा विश्वास आहे असं का सातत्याने बोलत असतात? महाराष्ट्रातलं पोलीस दल, बहुसंख्य पोलीस दल, काही अपवाद सोडलं तर हे नालायक पोलीस दल आहे. हे पूर्णपणे राजकारण्यांशी हातमिळवणी करणारं पोलीस दल आहे. याचा अनुभव आपल्याला वारंवार येतोय. मला तर आलाच आहे, पण तुम्हालाही येत असेल. या पोलीस दलातले जे चांगले कर्तव्यदक्ष अधिकारी होते ते निष्क्रिय झालेले आहेत, पूर्णपणे निष्क्रिय झालेले आहेत, कारण त्यांना टिकून राहण्यासाठी निष्क्रिय होणं आवश्यक आहे. आणि आता जे अधिकारी आहेत ते केवळ राजकीय आदेशानुसार काम करतायत, त्यामुळे त्यांनी धनंजय मुंडेला आणि वाल्मिक कराडला वाचवायचा प्रयत्न केला तर मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही, हे लक्षात घ्या. मी या सरकारला जबाबदार धरतो. गेले दोन दिवस शिर्डीमध्ये भारतीय जनता पक्षाचं अधिवेशन झालं महाराष्ट्रातल्या. विजयाचा उन्माद काय असतो हे या अधिवेशनात दिसलं. गृहमंत्री अमित शहांची भाषणं बघा, विजयाचा आनंद त्यांनी बरोबर घ्यावा, मला त्याबद्दल काहीच म्हणायचं नाही, कारण महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना अठ्ठेचाळीस टक्के मतं दिलेली आहेत, प्रचंड बहुमत दिलं आहे. पण मी या जनतेला, चुकीच्या लोकांना मत देणाऱ्या या जनतेला सुद्धा सांगू इच्छितो की कधीतरी आपला आपण निवडलेला पर्याय जो आहे ती निवड चुकली असं मान्य करा. ही वेळ तुमच्यावर येणार आहे संतोष देशमुख प्रकरणामध्ये. हे पहिलं प्रकरण आहे. आणि मी तुम्हाला आठवण देऊ इच्छितो सर्व लोकांना, जेव्हा संजय राठोडचं प्रकरण झालं ठाकरे सरकार असताना, तेव्हा संजय राठोडच्या राजीनाम्यासाठी किंवा अनिल देशमुखांच्या राजीनाम्यासाठी भाजपची काय तडफड होत होती. रोज उठून भाजपचे नेते बडबडत होते. पण आता धनंजय मुंडेच्या बाबतीत मात्र त्यांनी मौन धारण केलेलं आहे. शिर्डीच्या दोन दिवसाच्या अधिवेशनात हा संतोष देशमुख ज्याचा खून झाला, हा भाजपचा बूथ प्रतिनिधी असून सुद्धा त्याची फारशी दखल घेण्यात आलेली नाही. ही संवेदना आहे या भारतीय जनता पक्षाची. आपल्या कार्यकर्त्याला न्याय मिळावा असंही यांना वाटत नाही. फारशी दखलच घेण्यात आलेली नाही. मला माहित नाही तिथे त्याला श्रद्धांजली तरी अर्पण केली की नाही, पण आपल्या राजकीय स्वार्थासाठी आपल्या कार्यकर्त्याचा खून सुद्धा हे लोक पचवू शकतात, हे लक्षात घ्या. असे लोक आहेत. महाराष्ट्रातल्या बहुसंख्य जनतेने चुकीच्या लोकांना मत दिलेली आहे, मतं दिलेली आहेत, हे संतोष देशमुख प्रकरणावरून सिद्ध होत आहे. असो, बघूया वाल्मिक कराडला वाचवलं जातं की नाही, धनंजय मुंडेला वाचवलं जातं की नाही, हा त्यानंतरचा प्रश्न आहे. धनंजय मुंडेची आतापर्यंत हकालपट्टीच व्हायला हवी होती. आणि माझं तर म्हणणं आहे, काल निवृत्त सरकारी अधिकारी, वरिष्ठ अधिकारी महेश झगडे यांनी लोकसत्तेच्या रविवार आवृत्तीमध्ये लेख लिहिलेला आहे, तो जरूर वाचा या बीड प्रकरणावर. कशा प्रकारे हा माफिया काम करतो, कशा प्रकारे पालकमंत्री आपल्या अधिकाराचा गैरवापर करतात हे त्या लेखामध्ये आलेलं आहे. कशी संपूर्ण सरकारी यंत्रणा सडलेली आहे त्यावरून दिसतं. असो, वाल्मिक कराडला मकोका लागेल अशी अपेक्षा मी अजून व्यक्त करतो. धनंजय मुंडेला सहआरोपी केलं जाईल अशी माझी अपेक्षा आहे, ती पुन्हा एकदा सांगतो आणि इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना त्यांच्या मृत्यूनंतर तरी न्याय मिळेल अशी माझी अपेक्षा आहे. बघूया काय होतंय. धन्यवाद. Thank you very much.